आज खूप दिवसानंतर गावाकडे जाण्याचा प्लॅन झाला, मग सकाळीच निघालो. गावी जाणाऱ्या रोडचे काम चालू असल्यामुळे भरपूर ठिकाणी रोड खराब होता. एक तासाच्या प्रवासानंतर घरी पोहोचलो. पोहोचल्यानंतर प्रथाला घ्यायला दिदी आणि आकू आल्या. आणि खरंच ना, गावाकडचं वातावरण एवढं मोकळं असतं ना की प्रथा ही छान अशी रमून गेली. आणि जर खेळायला तिला सोबत कोणी भेटलं ना तर काही बोलायचंच नाही. त्या तिघींचे विविध प्रकारचे खेळ असे रंगले होते. नंतर ना आम्ही सगळे शेताकडे जायला निघालो. आणि आज गावाकडे यायचं मेन रिझन म्हणजे प्रथाचे आजी आणि आबा हे दोघेही पंढरपूरच्या वारीला जाणार होते. खूप दिवस मग त्यांची भेटच झाली नसती, त्यासाठी आम्ही गावाला आलो. आणि एवढ्या पावसानंतर ना शेतातील विहीर गच्च भरली होती. शेतामध्ये कपाशी खुरपणी चालू होती. आजी नातीची छान अशी भेट झाली आणि प्रथाचा माती खेळण्याचा कार्यक्रम चालू झाला. थोड्या वेळ शेतात थांबून आम्ही परत घरी निघालो. घरी आल्यानंतर ना प्रथाने तिची फेवरेट लाल शेव एन्जॉय केली आणि ते खात असताना लगेच दादा तिच्यासाठी खाऊ घेऊन आले. गावाकडे आल्यावरती ना या बाबतीत तिची खूपच मज्जा होते, कारण मी बाहेरचं जास्त तिला कधी खायला देत नाही. नंतर संध्याकाळी निघायची वेळ झाली तरी प्रथा कोंबड्या पाहण्यात आणि झोका खेळण्यात गुंग झाली होती. शेवटी आबांसोबत गाडीवरती एक राईड घेऊन आम्ही परत निघालो. संध्याकाळी थकून आणि लेट आल्यामुळे बाहेरच जेवण केलं आणि आमच्या दिवसाचा शेवट झाला. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूयात एका नवीन व्लॉगमध्ये. चलो बाय.